नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील दूधगंगा विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात पंधरा लाख पन्नास हजाराचा नफा झाला. संस्थेचे चोख आणि पारदर्शक व्यवहार, प्रामाणिक कर्मचारी वर्ग, दक्ष संचालक मंडळ आणि सभासदांचा विश्वास यावरच संस्थेची पंधरा वर्षाची घौडदौड यशस्वीरित्या सुरू आहे. याच विश्वासावर अल्पावधीतच संस्थेची स्वतःची वास्तू निर्माण झाली आणि तिथूनच उत्पादक शेतकऱ्यांना खते, कीटकनाशके आणि तत्सम औषधे, कर्जे वितरण आणि एकूणच सर्व व्यवहार केले जातात, असे प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष केतन पाटील यांनी केले. तसेच संस्थेत सभासदांनी ठेवी द्याव्यात आणि संस्थेशी व्यवहार वाढवावेत असे आवाहनही केले. आज सदलगा येथे दूधगंगा विविधोद्देश संस्थेची पंधरावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. या सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाटील होते. यावेळी सदलग्यातील स्वकर्तृत्वावर मोठे झालेल्या सर्वश्री सुभाष होसकल्ले, निवृत्ती न्याया निवृत्त न्यायाधीश संतोषकुमार संदरे, निवृत्त मुख्याध्यापक मल्लाप्पा अक्कोळे, निवृत्त पोलीस अधिकारी अण्णासाहेब शिरगावे, निवृत्त बस चालक यांचा निवृत्तीनिमित्त संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. कर्ज काढण्यासाठी योग्य कारण हवे, ते कर्जदारांनी त्या धनाचा योग्य विनियोग करावा आणि परतफेड ही वेळेतच करावी असा मोलाचा सल्ला सभासदांना आणि उपस्थितांना निवृत्त न्यायाधीश सुभाष होसकल्ले यांनी दिला. यावेळी संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाटील म्हणाले, या चार सत्कार मूर्ती म्हणजे सदलग्याचा अभिमान आहे. या मान उंचावणाऱ्या सत्कार मूर्तीचा सन्मान आमच्या संस्थेच्या वतीने करण्याची संधी हा विषय आमच्याही संस्थेसाठी अभिमानाची गोष्ट आहे. अहवाल वाचनात संघाचे मुख्य कार्यवाहक सुभाष हुद्दार यांनी संस्थेच्या आर्थिक स्थितीची माहिती दिली. ते म्हणाले, संघाचे एकूण सभासद सहाशे शहाण्णव असून शेअर भांडवल त्रेचाळीस लाख अठ्ठावीस हजार, ठेवी सहा कोटी नव्वद लाख छत्तीस हजार असून सभासदांना कर्ज वितरण सात कोटी एक्क्याऐंशी लाख त्रेचाळीस हजार रुपये केले आहे. या अहवाल सालात संस्थेस एकूण पंधरा लाख पन्नास हजार इतका नफा झाला आहे. अहवाल सालात सभासदांना नऊ टक्के लाभांश देण्यात येणार आहे असे सांगितले. यावेळी दूधगंगा साखर कारखाना संचालक चेतन पाटील, अध्यक्ष केतन प्रकाश पाटील, उपाध्यक्ष रवींद्र प्रधान, दीपा प्रकाश पाटील, बाहुबली पाटील, भरत बोरगावे, अजित हुद्दार, महेश बागणे, प्रिया प्रधान, हौसाबाई शिरडोने, अशोक खोत, खाजा बाबू फरास, अजित दो डोणवाडे, शिवानंद तेलसंग या संचालक मंडळासह प्रतिष्ठित नागरिक रमेश माने, सचिन मांगुरे, गुड्डू हुद्दार, श्रीकांत उगारे, शांतीनाथ पाटील, आनंद पाटील, अभिनंदन पाटील आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगाहून मुख्य संपादक शिवाजी भोरेसह प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.